नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, मी जे सांगतो या ते चांगल्यासाठीच सांगत असतो या, आणि कोणाला थांबवत आहे तर ते चांगल्यासाठी करत आहे मी, हे तुम्ही ध्यानात ठेवा. इकडे दादू मामांना न सांगताच त्यांच्या गावी निघत असतो. हुवापा व दत्तू दादू कुठे गेला हे शोधण्यासाठी निघालेले असतात. त्यांना दादू काही मिळत नाही. ते खूप इकडे तिकडे शोधू लागतात. ते दोघेही बोलू लागतात, आता मामाने तर आपल्याला पाठवलं आहे, माघारी तर जायचं कसं? हा दादू तर कुठे गेला काय सांगता येईना. इकडे दादू पुढे पुढे चालत जात असतो. त्याला मध्ये एक नाग दिसतो व तो थांबतो व तो विचार करू लागतो, हे नाग आडवं का आले आणि असं का करत आहे? दादू म्हणतो, हे बघ, मला जाऊ दे पुढे, मला जायचं आहे गावी. दादू तसेच त्याला पार करून पुढे निघू लागतो. पुढे आपण पाहतो, जमीनदार इकडे विचार करत असतो व बोलत असतो, तो दादू आपल्याला मिळाला तर त्याला सोडायचं नाही, आपल्या आड जो येईल त्याला सोडायचं नाही आपण, आणि ही जमीन आपली कोणाला द्यायचं नाही, आणि तो मला जर मध्ये कुठे सापडला तर त्याला सोडणार नाही. तेवढ्यात त्याला दादू दिसतो. दादू ओरडू लागतो, काय रे, काय बोलत आहेस? मी आता आलो आहे बघ, बोल काय बोलायचं आहे तुला. ते तिघेही बोलू लागतात, बरं झालं तू इथेच सापडलास, नाहीतर आम्हीच येणार होतो तुझ्याकडे. असे करत त्यांचे वांदे खूप वाढतात. ते एकमेकांना मारण्यापर्यंत निघतात. तेवढ्यात हुवापा व दत्तू तिथे येतात व दादूला पकडतात व म्हणू लागतात, काय करत आहेस हे आणि का भांडणं करत आहेस? दादू ओरडू लागतो व म्हणतो, मला सोडा, मी ह्याला सोडणार नाही, आज ह्याचं तंगडच तोडणार आहे, ह्याला दाखवतोच कोण आहे मी. हुवापा व दत्तू दादूला पकडून मागे ओढू लागतात व त्याला नेऊ लागतात तळ्याकडे व म्हणतात, चल आपला मामा बोलवत आहेत तिकडे. दादूला मामांपुढे उभा करतात. मामा विचारू लागतात, काय रे, इतका काय वेळ झाला तुम्हासनी येण्यास? हो आपा म्हणता, मामा आम्ही गेलो होतो दादूला शोधण्यासाठी. मामा म्हणतात, शोधण्यासाठी म्हणजे तो तर पाणी आणायला गेला होता ना, मग तिथंच मिळाला असता की तुम्हासनी. मामा तो तिथे नव्हता. मामा म्हणतात, नव्हता म्हणजे मग कुठे गेला होता? दत्तू सांगू लागतो, मामा हा गावी चालला होता त्याच्या. मामा खूप चिडतात व म्हणतात, मला न सांगता तू निघाला रे गावी, तुला सांगितलं आहे मी जाऊ नको म्हणून, पुढे काहीतरी विपरीत घडल म्हणून मी तुला मी अडवत आहे, तर तुला कळत कसं नाही रे? मामा पुढे म्हणतात, तुला जाताना काहीतरी जाणवलं असेल की? दादू म्हणतो, नाही, मला काही बी नाही जाणवलं. त्याला आठवतं व तो म्हणू लागतो, हो मला मधी नाग दिसला होता जाताना. मग मामा म्हणतात, मग तेवढं तर तुझ्या ध्यानात यायला पाहिजे होतं ना व, ते ओलांडून तू तसेच गेला. दादू म्हणतो, मामा तुम्हाला जाऊ देत नाही ना व, म्हणून मी निघालो तसेच, मला काही दुसरं सुचलं नाही बघा, आणि मला जागेबद्दल खूप विचार येत आहे आणि डोक्यामध्ये तेच चाललंय सारखं.
मामा पुढे विचार करतात, होय रे दादू, मला माहीत आहे तुझी अवस्था कशी चालू आहे ती, पण आत्ता जाणं योग्य नाही. मी तुला सांगन काय करायचं ते. पुढे आपण पाहतो, बैलाला ठीक केलेला मालक येतो व तो म्हणू लागतो, मामा तुम्ही बैलाला ठीक केला ते आमच्यावरती खूप उपकार झालं बघा. आता बैल बी चांगलं खात आहे आणि चांगला आहे बघा आता. मामा म्हणतात, बरं बरं ठीक आहे, आता चांगलं चाललं आहे ना हो तुमचं, मग झालं तर. इकडे दादू एकटा विचार करत बसलेला असतो. मामा विचारतात, काय रे दादू कुठं आहे? हुआपा सांगू लागतो, मामा तो तिकडे बसलाय बघा विचार करत. मामा त्याला हाक मारतात, दादू काय विचार करत आहेस रे तिथे, इकडे ये बरं बघू. मामा त्याला सांगू लागतात, अरे मी तुला गावी जाऊ देत नाही, याच्या मागे काहीतरी कारण असेल ना, तुझी कोर्ट कचेरी नको म्हणून तर मी तुला अडवत आहे, तुला कळत कसं नाही र. पुढे आपण पाहतो, काही लोक एका माणसाला मारत असतात व त्याची पत्नी ओरडत असते, सोडा त्याला सोडा, का मारत आहे तुम्ही त्यासने, असे म्हणत त्या माणसाला सोडतात व तिथून ते सर्व निघून जातात. त्या माणसाची पत्नी त्यांना विचारू लागते, काय झालं, ते लोक तुम्हासनी का मारत होते? तो सांगू लागतो, मी त्यांचं पैकं घेतलं होतं नव्ह, ते मागण्यासाठी ते आले होते आणि देण्यासाठी माझ्याकडे काहीसुद्धा नाही, म्हणून ते मला मारत होते. त्या माणसाची पत्नी बोलू लागते, मग तुम्ही घेता कशाला त्यांच्याकडून पैकं, घ्यायचं नाही ना. तो माणूस सांगू लागतो, मग आपण घर कसं चालवायचं, घरात अन्न नाही, काय नाही, पैकंसुद्धा नाही, मग कसं करायचं, म्हणून मी पैकं मागितलं होतं. तळावर एक जण येतो व मामासनी सांगू लागतो, मामा तुम्ही सांगितलं आणि मी तसंच वागलं, आता माझं चांगलं चाललं आहे बघा आणि पैकंसुद्धा येत आहेत माझ्याकडे आणि कामसुद्धा चांगलं मिळालं आहे मला. मामा म्हणतात, होय तुम्ही चांगलं कामं करा म्हणजे तुमच्यासोबत चांगलंच होणार. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.